आहा, एकच नंबर. अहो तुम्हाला पण अशी तोंडी लावण्यासाठी जेवणाबरोबर पापड चटणी करायची आहे तर मग हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. खूप सोपी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला आता आपल्या रेसिपीकडे वळूयात. तर रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असल्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे.
आता इथे तुम्हाला पापड चटणी बनवण्यासाठी चांगले 4-5 उडदाचे पापड घ्यायचे आहेत आणि मस्त असे गॅसवरती भाजायचे आहेत.
तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
आता तुमच्याकडे जर पापड भाजायची वरी गॅसवरची जाळी असेल ना तर जाळीवरती ठेवून देखील तुम्ही पापड भाजू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नाही, त्यामुळे मी असेच भाजून घेत आहे पापड. हाताला खूप चटके बसतायत तरी पण हे पापड चटणी खायची मज्जाच वेगळी आहे, त्यासाठी इथे मी मस्त असे पापड भाजून घेत आहे. तर चला मस्तपैकी चांगल्या पद्धतीने हे पापड मी भाजून घेते. सकाळी माझं कॉलेज ना 8:30 वाजता असायचं आणि जेव्हा मी कॉलेजला होते तेव्हा ना माझी आजी अशी 8:30 वाजता मला ही टिफिनसाठी द्यायची पापड चटणी बनवून, ती पण झटपट 5 मिनिटामध्ये बनते आहे. आणि कधी उशीर झालेला असेल ना तर ही पापड चटणीच मी घेऊन जायचे डब्यासाठी माझ्या. आणि जेव्हा मी कॉलेजमध्ये टिफिन उघडते ना त्यावेळेस बघते तर काय, ही पापड चटणी असायची माझ्या डब्यामध्ये आणि एवढी ती आनंदाने मी खायचे ना, खूप छान लागायची भुकेच्या वेळेला. आणि तुम्ही इरे देखील तुम्ही जर अशी पापड चटणी बनवून खायली ना तर तुम्ही जेवणागणित दररोज हमखास ही पापड चटणी बनवून खाणार, ही 100% गॅरंटी. कारण एवढी भन्नाट चवीची होते ना, एकदा खाल्ली तर परत परत खावीशी वाटते, अशी ही पापड चटणी बनते. फक्त तुम्ही रेसिपी बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते की मी कशी बनवणार आहे पापड चटणी ते. तर पहा आता इथे माझे संपूर्ण पापड मी बोलता बोलता सगळे असे भाजून घेतलेले आहेत. तर पहा इथे मी एकूण 4 ते 5 पापड भाजून घेतलेले आहेत. तर आता हे भाजलेले पापड जे आहेत ना त्याचा आपण बारीक असा चुरा करणार आहोत. तर दाखवते त्या पद्धतीने असे बारीक असे कुस्करून घ्यायचे आहेत भाजलेले पापड.
तर तुम्ही पाहू शकता चांगल्या पद्धतीने हे पापड मी भाजून घेतलेले होते. 4 ते 5 पापड तुम्हाला इथे घ्यायचे आहेत, पुरेसे होतात. कारण तुम्ही जर 2-3 जणांची चटणी बनवत असाल ना तर एवढे पापड तुम्हाला पुरेसे होतील. तर जास्त जर प्रमाणात बनवायचे असेल तर थोडं पापडाचं प्रमाण पण जास्त वाढवा आणि कांद्याचं पण. पापड कुस्करलेले साईडला करून ठेवले. आता चिरलेल्या कांद्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि भाजलेले शेंगदाण्याचं 2 ते 3 चमचे कूट यामध्ये ॲड करायचं आहे. तर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून झाल्यानंतर आता तुम्हाला यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून झाली की आपण बारीक केलेल्या पापडाचा चुरा घालायचा आहे. नंतर याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता चांगल्या पद्धतीने इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिक्स करून झालेलं आहे तर आपल्याला याला फोडणीचा तडका बसवायचा आहे. खूप चांगला तडका बसला ना तरच ही पापड चटणी एकदम चविष्ट बनते खायला. तर जिरे मोहरी घातली, चांगलं कडकडीत तेल गरम केले. तुम्ही तडका ऐका आता.
काय जबरदस्त बसलाय तडका, एकच नंबर. आणि खायला तर एकदम चवीची झालेली आहे ही पापड चटणी. तुम्ही एकदा नक्की बनवा. एकदा जर तुम्ही ही रेसिपी बनवली ना तर मला खात्री आहे जेवणागणित तुम्ही दररोज तर नाही पण आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी आवर्जून ही चटणी बनवाल अशी आणि तोंडी लावायला नक्कीच जेवणाबरोबर बनवाल. तर चला, रेसिपी जर आजची मनापासून आवडली असेल तर आपलं Priyanka Kitchan Marathi channel अजून देखील तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा. भेटते अशा चमचमीत रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.